नमस्कार मंडळी, मी चालली आहे आज भीमाशंकरपासून दीड ते दोन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गुप्त भीमाशंकर इकडे. चला तर ब्लॉग पाहू मग. तुम्ही जर माझा भीमाशंकरचा ब्लॉग पाहिला नसेल तर तो देखील आपल्या चॅनलवर आहे, एकदा जाऊन नक्की पहा. भीमाशंकरचे दर्शन झाल्यानंतर राम मंदिरापासून खाली आल्यावर असा बोर्ड लागतो, त्या त्या बोर्डपासूनच खाली आपल्याला ट्रेकसाठी जायचे आहे. आत्ता आम्ही चाललो आहोत. बाजूलाच एक ओढा आहे. आत्ता सध्या जास्त पाऊस झालेला नाही, त्यामुळे त्याला पाणी नाही. अन्यथा पावसाळ्यामध्ये याला खूप सारे पाणी असेल. हा ट्रेक करणे त्यावेळेस अवघड जात असेल. आम्ही फर्स्ट टाईमच चाललो आहे. भरपूर साऱ्या लोकांना माहीत नाही या गुप्त भीमाशंकरबद्दल. चला तर मी तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये दाखवते आज कसे जायचे त्यासाठी. जंगलातून जात असताना आपली वाट चुकू नये म्हणून अशी ऑरेंज कलरची निशाणी लावलेली आहे. जागजागी तुम्हाला दिसेल, त्यामुळे तुम्ही रस्ता चुकणार नाही. छोटे छोटे पाण्याचे खळे देखील पाहायला मिळतात. या पाण्यामधूनच आपल्याला जावे लागते. नैसर्गिकरित्या असा झोका बांधलेला गेलेला आहे झाडाचा, तो देखील आपण पाहू शकता. निसर्गाचा आनंद घेत घेत आम्ही पुढे जातच होतो. घनदाट जंगलातून रस्ता काढावा लागतो यासाठी. पुढे जाऊन आम्हाला एक वेगळ्या प्रकारचा पक्षी पाहायला मिळाला, तो देखील आम्ही फर्स्ट टाईमच पाहिला आहे. पुढे गेल्यावर रस्ता पाहू शकता तुम्ही कसा आहे. या रस्त्यामधूनच आपल्याला जावे लागते. पुढे आल्यानंतर गुप्त भीमाशंकरचा असा ॲरो दिसला, तेव्हा वाटले चला आता लवकरच जवळ आलो आहोत आपण. त्याआधी आपल्याला एक छोटेसे गणपतीचे मंदिर लागते. ह्या गणपतीच्या मंदिरापाशी सर्वजण त्यांची इच्छा सांगून ते दगड एकमेकांवर असे लावत होते. असे मान्यता आहे की दगड लावल्याने त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण होते. तुम्ही पाहू शकता हे दगड असे रवले गेले आहेत. गणपती बाप्पाचे दर्शन छानपैकी झाले. आता आपण खाली आलो आहोत उतरत. मस्तपैकी एक झरा वाहत आहे, थंडगार असे पाणी आहे यातले. आम्ही थोडा वेळ आराम केला. नंतर आम्ही दर्शन करण्यासाठी थोडे खाली जावे लागते. इथे पाहतो तो खूप सारे मंकी जमले होते. आता आपण पोचलो आहोत गुप्त भीमाशंकरच्या इथे. खूप छान अशी पिंड आहे महादेवाची. इथे पोचल्यानंतर आम्ही थोडं दर्शन वगैरे केले, थोडेसे फोटो वगैरे काढले. छान असा झरा वाहत होता. मोठा धबधबाच आहे हा, पण पाणी जास्त नव्हते, पाऊस जास्त नव्हता, त्यामुळे हा धबधबा छोटा वाटत आहे. अन्यथा पाऊस जास्त जेव्हा जास्त असेल तेव्हा हा धबधबा खूप मोठ्या प्रमाणात वाहत असेल. आम्ही पहिल्यांदाच आलो आहोत इथे. खूप वेळा ऐकले होते गुप्त भीमाशंकरबद्दल, पण एकदा जायचेच म्हणून आम्ही ठरवून आलो होतो. चला तर आता दर्शन करून निघालो आहोत. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा व असे छान छान ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भीमाशंकरवरून आम्ही निघालोच होतो, तो मध्ये आम्ही थांबलो थोडा वेळ, तर करवंद दिसली. करवंद देखील आम्ही हातानेच तोडून घेतली. खूप मोठ्या आकाराची ही करवंद होती व ताजी ताजी अशी झाडाची तोडून खाण्यामध्ये मज्जाच वेगळी आहे. चला तर मग बाय बाय, नवीन ब्लॉगमध्ये भेटू.